Hey, good morning guys, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे फादर्स क्वीन चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता की मी वेकअप तर झाली आहे. कालचा दिवस खूप छान होता, खूप छान म्हणजे खूप एक्सायटेडसुद्धा होता. सगळ्यात आधी एक्सायटेड होता, त्याच्यानंतर खूप क्युटेस्ट मुमेंट होता. तर तुम्हाला माझ्या कालच्या ब्लॉगमध्ये ते दिसेलच काय आहे आणि काय नाही ते. मी आत्ता का सांगू ते सगळं, कारण तुम्ही माझं टायटल डिस्क्रिप्शनमध्ये तर ऑलमोस्ट बघालच ही गोष्ट. तर चला आजची सुरुवात करूया आपण दिवसाची. तर आज तुम्हाला माहिती असेल, आज काल गुडनेस, काल खूप एक्सायटेडनेस होती आणि आज थोडंसं सॅडनेससुद्धा आहे, कारण आज गणपती बाप्पा फायनली गावाला चालले आहेत त्यांच्या. सो होप आपण गणपती बाप्पाला खूप मिस करणार आहेत. सो आपण काय, आम्ही एकच म्हणतो, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर आज संध्याकाळी आपले म्हणजे जे गणपती आहेत सगळीकडे म्हणजे, तर ते सगळे आज विसर्जन होणार आहेत. तर वाईट खूप वाटतं की गणपती बाप्पा जेव्हा बसतात तेव्हा वातावरण खूपच वेगळं असतं सगळीकडे. तर याचप्रमाणे जिथे मी राहते तिथे आमचा एक सम्राट आहे, म्हणजे बोलतात ना भंडारवाड्याचा सम्राट. आणि एवढं छान वाटतं ना त्यांना गणपती बाप्पाला बघून, खूप प्रसन्न वाटतं. तर आरतीसाठी तर मी कधी म्हणजे मध्ये मध्ये जाऊच नाही शकली, कारण माझा वेळ टाईम ॲडजस्टच होत नव्हता. त्यासाठी गणपती बाप्पांना तर मी माफीसुद्धा मागितली आहे. सो आजचा शेवटचा दिवस काही तासासाठीच बाप्पा आपल्यासोबत आहेत. तसे बाप्पा आपल्या मनात कायम असतात, पण आज बाप्पाचं आपलं विसर्जन आहे. सो आज ऑफिसला जाताना मी बाप्पाला पुन्हा एकदा भेटणार आहे आणि तुम्हालासुद्धा भेटवणार आहे. सो तो व्हिडिओ मी कायम कॅप्चर करून ठेवणार आहे. आणि आज संध्याकाळी आपलं गणपती बाप्पाचं जे विसर्जन असणार आहे ते खूप म्हणजे खूप सुंदर विसर्जन असतं बाप्पाचं. मी तर थोडंसं डिस्टन्सपर्यंत म्हणजे आमच्या घरापासून 5 मिनटापर्यंतच जाणार आहे. त्याच्या पुढे विपुल, त्यांचे फ्रेंड्स म्हणजे बरेच लेडीज वगैरे असतात, ते जातात गाईस. पण गेल्या वेळेस माझ्यासोबत गेल्या वेळेस आमचे जीजू वगैरे आले होते म्हणजे गेल्या वर्षी, आणि यावर्षी ते आमच्यासोबत नाही आहेत. गेल्या वर्षी म्हणजे विपुलची बहीण म्हणजे माझी नणंद, तिचा मुलगा, म्हणजे आम्ही खूप एन्जॉय केलं होतं डान्स करून गणपतीमध्ये. तर यावेळेस ते लोक माझ्यासोबत नाही आहेत, तर माझीही इच्छा नाही आहे डान्स वगैरे करायची.
बट गणपती बाप्पाला शेवटचं निरोप द्यायला तर आपल्याला जावंच लागेल. तर चला, आज संध्याकाळी तुम्हाला खूप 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 सुंदर असं काय काय DJ असतो, बरंच काय काय असतं आणि खूप ब्युटिफुल ब्युटिफुल आमच्या इकडे जे बायका आहेत सुंदर रेडी होतात आणि सगळ्या मॅन्सला एक जर्सी दिली जाते म्हणजे आमच्या मंडळाची, आणि ते लुक पण खूप सुंदर असतं. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला ते सुद्धा संध्याकाळी दिसणार आहे. आणि बोलायचं झालं तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेल. आणि काल खूप उशीर झाला मला, त्याच्यानंतर काही ग्रॉसरीज घ्यायची होती म्हणून आम्ही सुद्धा बाहेर गेलो होतो डीमार्टला. तर आजचा व्लॉग असा असणार आहे की मला ना खूप टेन्शन आलं आहे आज, सर ओरडणारच मला. तर मला काहीच एकच कळत नाही, कुठला एम्प्लॉई असू दे का काही, तो कुठे काम करतो ना तर त्याचं कसं असते, इवन त्याला काही एमर्जन्सी येऊ शकते. तर हे प्रत्येक मालकाने समजून घ्यावं की कुठलाही स्टाफ मुद्दाम सुट्टी मारत नाही. There is some situation which the persons take the decisions. म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, मी जशी इंग्लिश बोलते असं काही नाही, तुम्हाला सुद्धा येतं, म्हणजे माझी यूट्यूब फॅमिली आहात. तर बघू लिटल बिट टेन्शनमध्ये की सर काय बोलतील वगैरे. तर गाईज कसं आहे, आपले ऑफिसचे एम्प्लॉईज पण एवढे बदललेले आहेत की आपल्याला एक सिंगल कॉल करून सुद्धा विचारलं नाही. कॉल तर मीच केला होता की so and so and so and so reason I am not coming, but even they did not call me back or message me. आणि काही गोष्टी असतात गाईज, म्हणजे काही लोक अशी असतात की ज्यांना आपण नकोच असतो त्या ठिकाणी. काही हरकत नाही, काहीच वेळानंतर म्हणजे काहीच दिवसानंतर आपण आपला प्रोफाईल आपण ज्या रूटवर आहेत ते आपण चेंज करणार आहे. तसं तुमच्यासोबत डिस्कशन केलंच होतं मी या संदर्भात. तर आता सध्या मी या टॉपिकवर काय जास्त बोलणार नाही आहे, तर चला वळूया आपण. आणि दुसरी गोष्ट, अवेपल तर झोपला आहे, तो उठला नाही आहे अजून, तो उठेल काहीच वेळामध्ये. आणि राईट फॅक्टरीचा विषय राहिला तर आज विसर्जन आहे बाप्पाचं, तर काही मुलं तर येणारच नाही आहेत. तो आपली फॅक्टरीचं वर्क उद्यापासून मे बी कंटिन्यू होईल. तर आता मी काय करते, माझे काही काल तुम्हाला सांगते, मी इथे तिथे बळले ना, म्हणजे काही कामासाठी वगैरे, बेबीच्या ते काय काय जे काय सामान वगैरे होतं, मी आणि माझी मावशी गेले होते. तर काही सगळं वॉकिंग करून आहे ना, बरेच दिवसांनी माझे पाय खूप म्हणजे खूप म्हणजे खूप प्रचंड दुखत होते. त्याच्यात तुम्हाला माहिती आहे की माझ्या बॉडीमध्ये हेमोग्लोबिन कमी झालं आहे, तर त्याच्यामुळे मला खूपच जास्त त्रास होतो आहे वीकनेसचा. रात्रीसुद्धा सेडंटमध्ये मी उठली होती, मला थोडीशी चक्कर अशी जाणवली, तर मी म्हणजे अशी गरम वाफ टाईप. सो मला कळालं की काल मी दिवसभरात पाणी खूपच कमी प्याले होते, की माझी बॉडी जी आहे त्याप्रमाणे माझ्या बॉडीमध्ये 3 to 4 litres per water intake झालंच पाहिजे पूर्ण दिवसात. तर हे बघा, तुम्ही बघू शकता माझ्या गळ्यात मी काय घातलं आहे.
माझ्या गळ्यात मी स्वामी समर्थांचं हे घातलं आहे लॉकेट, कारण मला माहिती आहे किती काही झालं कोणी कोण जेवढे साथ सोडतील, पण स्वामी समर्थ असे आहेत की ते माझी आणि विपुलची साथ कधीच सोडणार नाही आणि सर्व भक्तांची साथ ते कधीच सोडत नाही. तर चला आता बघा आजचा मेनू लंचसाठी. गाईस तुम्ही बघू शकता की फायनली मी आता खाली चालली आहे रूममधनं, जरा कपडे लावते मशीनला धुवायला आणि काही कामं आहेत ती करून घेते. तुम्हाला मला दाखवायचं होतं की मीशोमधनं मी काय प्रोडक्ट्स मागवले होते. प्रोडक्ट्स म्हणजे डब्बा, जे आपले मसाले वगैरे ठेवायला. हे ती 1 2 3 4 4 खणांचे असतात. ह्याच्यामध्ये स्पूनसुद्धा अवेलेबल आहे. तर हे किती 119 रुपयाला 2 डब्बे आलेले आहेत. खूप छान आहे त्याची क्वालिटी. तर होप तुम्हीसुद्धा ऑर्डर करू शकता. हे खूप छान आणि बोलतात ना कमी म्हणजे आपल्या घर किचनमध्ये ना स्पेस जे आपण मोठे मोठे मसाल्याचे डबे ठेवतो, तर हे जर डबे आपण ठेवले ना तर जागा खूप कमी ऑक्युपाय होते. हे बघा की एवढे सुंदर आहेत हे डबे. तर ह्याच्यामध्ये आपण काही मसालेच आता भरून घेऊया. मी खाली चालली आहे तर फटाफट मला डब्बा रेडी करायचा आहे. ब्रेकफास्टची तयारीसुद्धा करायची आहे. आज बघू वेळ भेटला तर मी पार्लरमध्ये जाऊन येईल आयब्रोज करायला. बरेच दिवसापासून मी गेली नाही आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते ही पुशी ब्लूशी झोपली आहे, हे बघा. तर तिचे पिल्लं मस्त दुसरीकडे बसले आहेत आणि ती मस्त खुर्चीवर झोपलेली आहे. बट बोलतात ना गाईज, तुम्हाला एक सांगू का, मला तर त्यांच्याबद्दल खूप नवलसुद्धा वाटतं की तिला एवढं कळतं मांजर असून की ती काहीतरी खाणार आणि मग तिच्या बेबीसाठी सुद्धा ती काय काय घेऊन येते खायला तिकडे. So she is the most beautiful mother like our mothers. आपल्या आया अजून काय जास्तच हे असतात, पण ती सुद्धा एक आई आहे आणि तिला कळतं की तिच्या बेबीजला काय फिडिंग करावी लागते वगैरे अँड ऑल. सो मी दाखवलीच तुम्हाला, ती वहिनीची कॅट आहे, माझी नाही आहे. तर चला, आणि आता मी खाली जाते. गाईज माझे ना पोटात जरा गडबडी चालू आहे. गडबडी इन सेन्स माझ्या पोटाचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर येऊ विपुल येत उठला नाही आहे, त्यामुळे मला स्टँड वगैरे स्वतःच कॅरी करावं लागणार सगळं. हे बघा सगळं कॅरी केलं आहे मी. एका हातात कपडे नाही, एका हातात स्टँड. आपल्याला ब्लॉग बनवायचा आहे. तर चला आता फटाफट आवरते मी आणि भेटते तुम्हाला. आणि तुम्ही पण बघा की आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय दिसेल.
तर उतरते मी आता. पहिले एका हातात स्टँड, एका हातात मोबाईल आणि एका हातात, तुम्ही बघाल इथे एवढा अंधार काय, कारण हा आपला कॉरिडोरियर एरिया आहे, त्याच्यामध्ये लाईट नाही लावली आहे. म्हणजे लाईट आहे ती आता मी ऑन नाही केली आहे, त्याच्यामुळं तसं लुक आहे. तर होपफुली आज सर मला ओरडणार नाही गाईज. माझा प्रॉब्लेमच असं की ज्या दिवशी मी सुट्टी घेते त्याच्या दुसऱ्या दिवशी मला खूप भीती वाटते ऑफिसला जायला, कारण ते खूप बडबड करतात मला. आणि बेसिकली माझं टार्गेटसुद्धा कंप्लीट नाही झालं. सो माझं टार्गेट न कंप्लीट झाल्यामुळे जास्तच भीती आहे मला ऑफिसला जायची, पण जावं लागेल ऑफिसला. तर चला आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघा की काय काय होते आणि कंटिन्यू राहा. तर गाईज तुम्ही बघा की किती मस्त हे टिफिन झाले आहेत. सो ह्याच्यामध्ये मी काही सेट केले मसाले वगैरे आणि खूप असेंबल आहे. म्हणजे कसं आपण वेगळे वेगळे डबे ऑक्युपाय करण्यापेक्षा तर आपण एकच असं सेट घेतलं तर त्याच्यामध्ये आपण मीठ, हळद, मसाला वगैरे सगळं ऑर्गनाईज करू शकतो. तर आता हे जे मसाले आहेत ते सुद्धा मी काढून घेतले डब्यामध्ये. थोडंसं पडतंय मिक्स होते मग ते वाऱ्यामुळे ॲक्च्युअलमध्ये, बट it's okay, पण ॲडजस्ट आहे. जिम्मे अजून आला नाही आहे गाईज, मस्ती कुस्ती करायला गेला असेल दुसरं. तर मसाल्याचा डबा सुद्धा खाली गेला आहे, थोडंसं असेंबल मी त्याच्यामध्ये गेलं. आपण आता मस्तपैकी असं लावूया, ह्याला पण असं लावूया, हे मसाल्याचं असंच ठेवूया आणि इथे काय ठेवूया बघतो मी कसं सेट केलं आहे ते. इथे मी लाल तिखट ठेवलं आहे, इथे मीठ ठेवलं आहे, इथे हळद आणि इथे हिंगाची डब्बी. हिंग आपण वेगळं नाही करू शकत कारण त्याचं जे कंटेन्स वगैरे असतात ते निघून जातं. सो मी ह्याच्यातच ठेवलं. तुम्ही बघू शकता किती छान आहे हा डब्बा, म्हणजे सगळं काही व्यवस्थित ह्याच्यामध्ये सेट केलं आहे मी. सो हे गाईज तुम्ही बघू शकता की मी खाली आली आहे बॅकग्राऊंडवरनं. तर जिमीला सुद्धा ब्रेकफास्ट दिलं आहे मी, बघा दाखवते तुम्हाला. बघा जिमी.
कपडेसुद्धा लावले आहेत मशीनला, ते होत की मी ग्रीन पीस घेऊन आलेली काल डीमार्टमधनं येताना फ्रोझनवाले. सो मी आता वाटाण्याची भाजी बनवते. एका बाजूला पोटात माझं इन्फेक्शन झालं आहे, त्याच्यामुळे मला मी थोडीशी पेस्ट बनवते थंड वाटावं म्हणून. काल काय झालं, घाई गडबडीमध्ये काल मी ब्रेकफास्ट वगैरे केला नव्हता, सो मी वडापाव खाल्ला, त्याच्यामुळे मला खूप जास्त त्रास झालेला आहे. फेसवरनं दिसत असेल, खूप अशी गरम वाफ येते ॲसिडिटीमुळे. सो इथे घेतली भाजीची तयारी. ते भाजी तर आधी कांदा, 1-2 बटाटा, टमाटो आणि फटाफट मी ते सगळं कट करून घेते आणि भेटते तुम्हाला. खूप माझा आजचा आउटफिट कसा दिसतो आहे, हा घरातलंच आहे, सो चांगला असेल. तर भेटूया आपण. फायनली माझी वाटाण्याची भाजी मी टाकलेली आहे शिजायला. मीठसुद्धा टाकलेलं आहे. थोडंसं थोडीशी साखर टाकायची आहे जास्त नाही, एकदम थोडीशी, कारण वाटाणा ऑलमोस्ट स्वीट लागतं. थोडंसं पाणी ॲड करून आपण भाजी शिजायला लावूया आणि भेटूया तुम्हाला माझ्या ब्रेकफास्टमध्ये. हे गाईस, फायनली सगळं काम माझं झालेलं आहे, टिफिन वगैरे बनवून. तर आता वेळ आहे आपल्याला ऑफिससाठी रेडी होण्यासाठी. तर हा आहे लिव्हिंग एरिया. तर चला आपण रेडी होऊया फटाफट ऑफिसला जायला आणि भेटते तुम्हाला ऑफिसच्या. आणि ऑफिसला जायच्या आधी आपण जाणार आहात सम्राटचं दर्शन घ्यायला आणि तुम्हाला सुद्धा भेटत आहे. हो हे गाईस, welcome आहे. तर तुम्ही बघू शकता की आपण सम्राटाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. सो आज आपले बाप्पा जाणार आहेत. सो भेटू आपण संध्याकाळी त्यांच्या विसर्जनामध्ये. हे चालू झालं आणि मग असं दिसते मी तुला दिसते ना व्हिडिओ?
हो, पण उलट ते उलट येते.
उलट येते. हे गाईस, तुम्ही बघू शकता की मी ऑफिसमध्ये आले आहे. तर आता बघू आपला हंटर अजून काय बोलला नाही आपल्याला, बोलल्यावर कळेल काय बोलणार आहे नेमका. सो भेटूया. सो गाईज, फायनली तुम्ही विचार करत आहात की मी इकडे कशी काय, तर आपल्या ऑफिसमधून आज लवकर सुटलो आहे कारण विसर्जन होतं म्हणून. सो आता आपण आलो आहे स्वामींच्या मठात दर्शनासाठी. तर बघा स्वामींचं दर्शन घ्या सगळ्यांनी. माझा अवतार जरा गावठी झाला आहे. सो फायनली आपलं दर्शन झालेलं आहे स्वामी समर्थांच्या मठातलं. तर आता जाऊया आपण थेट घरी. बघू शकता माझा फेस किती ऑइली झाला आहे, माझी केस पण.
केस पण खूप खराब झाली आहेत. तर चला आपण भेटूया घरी जाऊन. फायनली तुम्ही बघत आहात की आम्ही विसर्जनासाठी रेडी झालो आहे. आपल्या गणपती बाप्पा विसर्जनाला जाणार आहेत, ते जिथे बसणार आहेत त्यांची गाडीसुद्धा चांगल्यापैकी रेडी झालेली आहे. सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. फायनली आता विसर्जन ऑलमोस्ट पोहोचला आलं आहे. सो हे गाईज, तुम्ही बघू शकता की आपण जिथे विसर्जन होतो तिकडे आलो आहेत आणि मी पहिल्यांदाच आलेली आहे इकडे. तर तुम्ही बघू शकता एका बाप्पाची आरती चालू आहे. सो बाप्पा चालले गावाला. तो गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या, हेच बोलून आपण गणपती बाप्पाला वाईट खूप वाटतं, फील खूप होतं, पण काय करणार, निरोप हा बाप्पाला द्यावाच लागतो. निरोप हाच आहे बाप्पा की आपल्या इथे जे काही घडत होतं जे मुलींबद्दल, ती सगळ्या गोष्टीला त्या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. आणि आमच्यासारख्या मुलींनी, महिलांनी प्रॉपर बोलतात ना, म्हणजे आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही जगू शकतो. हे आमच्यासाठी तुम्ही प्लीज बाप्पा करा. आणि हाच निरोप आहे मला तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, पुढच्या वर्षी जोपर्यंत तुम्ही येणार तोपर्यंत मे बी काय स्पेशल असू शकतं. तर आरती चालू आहे तिकडे, तर आपण बघू. आणि आपला जो मंडळाचा गणपती आहे त्याला अजून यायला वेळ लागणार आहे, सो बघू आपण. तर निरोप तर त्यांना सुद्धा द्यायचा होता, त्यांना मी मॉर्निंगलाच निरोप देऊन आली होती आणि मगाशी आरतीला पण होती. तर तुम्ही बघू शकता एक क्यूटशी मुलगी आहे इथे बलून सेल करते, but she is too sweet and she is very small also. God bless her.
खूप सारी क्विटी क्विटी टॉईज पण आहेत तिकडे, तुम्ही बघू शकता. आणि ज्याच्याकडून आम्ही हा स्टँड, म्हणजे बोलतात ना गाईज, माझं सेल्फी स्टिक खराब झालं होतं, तर मी ते मला नशीब मिळालं. तुम्हाला सांगू, हा व्लॉगचं हे आम्हाला सुचवलं स्वामी समर्थांनी, जे माझ्या गळ्यात आहे. आणि तर चला आपण निघालो आता घरी जायला. गेलो तर आपण चाललोय आता घरी. काहीच आपण म्हणतो खरं, पण दमायला खूप होतं. माझे तर लय पाय दुखतात. आणि थोडंसं शेअरसुद्धा करायचं होतं, आता वेळ आहे तर करूनच टाकते तुमच्यासोबत, की आपण आपला जे जॉब कंटिन्यू होता गाईज, तो आपण तात्पुरता बंद केलेला. म्हणजे माझ्या जॉबला मी रेजिग्नेशन दिलेलं आहे, आजच क्विट केलं आहे मी. का ते मी तुम्हाला सांगेनच, because of my neck problem. तर मला असं वाटलं की मी जिथे काम करते त्याच्यापेक्षा जास्त बेस्ट मी दुसरीकडे सुद्धा करू शकते. मला फुल कॉन्फिडन्स आहे माझ्याबद्दल आणि मला विश्वास आहे माझ्या स्वामी समर्थांवर. सो आता बघा, हा माणूस नुसता हॉर्न मारत चाललाय उगीच. तर ठीक आहे, आता जॉब क्विट केलाय तर आपण घरीच असणार आहे. घरी म्हणजे काय ना काय बसून तर राहणार नाही. मी तुम्हाला बोललेच होते की मी एक डिसिजन घेणार आहे, जे मला करायचं आहे ते मी करणारच आहे. पण थोडंसं माझी हेल्थ जरा प्रॉपर होऊ द्या आणि त्याच्यानंतर मी नवीन सुरुवात करेनच. आणि मला माहिती आहे की बाप्पा कायम माझ्यासोबत आहेत आणि बाप्पांसोबत स्वामी समर्थ, माझे बाप्पा हे सगळे माझ्यासोबत आहेत. आणि मी बाप्पाला एकच निरोप द्यायचा आहे मला की बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या आणि माझे सगळे आजार दूर करा आणि मला एक फिट पर्सन बनवा. तर चला आता बघू गणपती पण येतात. ते बघा, आत्ता गणपती बाप्पा निघाले आहेत, ते जवळ डिस्टन्सवर आहेत. म्हणून आम्ही जिथे राहतो ना तिकडे खूप म्हणजे खूप जास्त गर्दी होती. हा बघा, गाडी चालवतोय. तर हे आमच्या इकडचे, ही आपल्या इकडचे कसे आहेत वाटते, हे आमच्या इकडचे भंडारवाड्याचेच आहेत. ते कुठेतरी गेले होते बहुतेक, वडे चिप्स आणायला, चिकन आणायला गेले होते. तर it's okay. तर चला आता मी इथे भेटते आणि घरी जाऊन कंटिन्यू करते.
गाईज, तुम्ही बघितलं असेल की आपण आता म्हणजे ह्याच्यात होतो, म्हणजे तिथे खूप विसर्जनामध्ये, पण तिथे खूप गर्दी झाली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही विचार केला की जिथे आपल्या बाप्पाचं विसर्जन होते तिथे आपण जाऊन थोडं वेट करूया आणि बघूया किती काही गर्दी आहे. तर त्याचप्रमाणे बाप्पाचं विसर्जन खूप उशिरा होणार आहे आणि ॲज पर मेडिकल कंडिशन माझी तुम्हाला माहीतच असेल, त्याच्यामुळे मी आज मला वाईटसुद्धा वाटलं की मी डान्स नाही केला. तर चला, आता आपण बघू तिकडे जाऊन. मनात तर खूप आहे की बाप्पाला शेवटचा निरोप द्यावा, पण बघूया कसं काय टाईम ॲडजस्ट होतो त्याप्रमाणे. तर भेटते मी तुम्हाला घरी जाऊन किंवा गाईस भेटते घरीच जाऊन, कारण जर मध्ये काही शूट केलं तर उगाच एंड नको करायला ब्लॉगचा. तर भेटते तुम्हाला. चालू कशासाठी केलं गाईस की तुम्हाला पण दिसू द्या ना आम्ही घरी चाललो होतो. यो बघा माणूस, ह्याला दोन डबल चष्मे आहेत आणि दोन हेडलाईटचे लाईट आहेत, तरी आम्हाला ठोकतो की काय अशी गाडी चालवतो. तेच माझा आज आउटफिट कसं आहे, खूप चांगला असेल, कारण येलो कलर आपल्या फेसवरती थोडंसं रिफ्लेक्ट होतो, त्यामुळे आपण छान दिसतो. तर उद्यापासून गाईज एक गोष्ट बोलायची माझी बंद होईल की मी आता ऑफिसला पोचली वगैरे, तर आपण दुसरं काय जे काही करणार आहेत सगळे मला बघतात.
मग तू अशी दांडी घेऊन उभी आहे म्हणून बघतात.
ते आपण ब्लॉगिंग करतो ना, मग लोकांना कळायला नको का आम्ही ब्लॉगर आहेत करून. तर बोलतात ना, बाप्पा इथून गेल्यानंतर एवढा शांतता झालेलं आहे ना की बाप्पा येतात तेव्हा आवाज येऊ, म्हणजे बोलतात ना काय वेगळंच वातावरण असतं. आणि आता जाताना तर दुःखाचं वातावरण आहे, तरी लोक एन्जॉय करतायत, सो it's okay. तर चला, मी भेटते घरी जाऊन तुम्हाला.